मग हे डायरेक्टली ना फॅक्टरीमध्ये जातात आणि फॅक्टरीमध्ये जाऊन मग यांच्या साड्या रेडी करतात. नहीं नहीं, लेने के टाइम बोले थे 6 महीने में, ऐसा बोले नहीं थे कि नहीं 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 दादा, ये देखो मैं महादेव का भक्त हूँ, मैं थोड़ा सा भी झूठ नहीं, मेरे ऑडियंस को पता है.
आणि खूप सुंदर कलेक्शन घेतलं या टायमिंगला.
आणि
आणि या टायमिंगला कसं चांगले रेटचे पण, हायवाले पण घेतले आपण क्वालिटीचे आणि मीडियम रेंजवाले पण घेतले की प्रत्येकाला घेता यायला पाहिजे.
हा, आम्हाला जे आवडलं नव्हतं कलर ते एक्सचेंज करायला आलो होतो.
हो हो,
तर कसं सांगत होतं म्हणजे एक्सचेंज करून देत नव्हतं. याचं तात्पर्य काय, खूप जण असं म्हणजे बिझनेसमध्ये उतरतात नवीन नवीन, पण त्यांना माहिती नाही अशी फसवणूक होते.
म्हणून आम्ही घेऊन आलो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रात्रीचे वाजलेत आता 12:15 आणि आता आम्ही निघालो Surat ला. आता तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरनं आणि थंबनेलवरनं समजलं असेल कितीची आहे, एकची आहे ना बस?
हो, ॲक्च्युली 12:45ची आहे.
हा, 12:45ची आहे.
हा, एक पर्यंतच येईल, कारण आता पावसाचा थोडासा टाइम आहे, तर पुढे मागे होते.
हा
आणि आपल्याला ॲक्च्युली लवकर जायचा होता, म्हणजे एक आठवडा अगोदर, पण आता आमचे एक्झाम्स होते, मी खूप वेळा बोलले, त्याच्यामुळे आपला राहून गेला आणि थोडासा लेट झाला.
हा
तर ठीक आहे, लेट होणार पण थेट होणार, तसं होईल ना.
हा. तर कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा पहिला तुम्हाला कलेक्शन दाखवला तर तुम्हाला खूप सारा आवडला आणि लाईव्ह मध्येच आउट ऑफ स्टॉक झालं.
आवडला, आउट ऑफ स्टॉक झाला सर्व.
आणि तसं पण आपण ऑफर पण लावली होती आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी, कारण आपण पण नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे.
हो, फर्स्ट टाइम आपण करत होतो आणि आता कसं सीझन आहे, म्हणजे काही ना काही फेस्टिव्ह स्टार्ट होणार आहे, तर आम्ही ते ऑफर लावून टाकली की जेणेकरून आपले जे युट्यूब फॅमिली आपल्याला सपोर्ट करतात त्यांना पण काहीतरी आपल्याकडून झाला पाहिजे आपल्याकडून.
हा बरोबर, म्हणून ते आम्ही ऑफर लावली होती. आणखीन आता आम्ही चालू Surat ला नवीन साड्यांचा कलेक्शन आणण्यासाठी. जे कोणी चॅनलवरती नवीन असणार तर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भारी भारी तुम्हाला साड्यांचा स्टॉक बघायला भेटणार आहे यावेळी. हा,
अजून एक गोष्ट, मराठी माणूस आपला काहीतरी पुढे काम करतोय तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा.
सपोर्ट करा मित्रांनो.
कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण प्रत्येकाच्या फील्डमध्ये काही ना काही करत असतं, पण मराठी माणूस पण काहीतरी करतोय, स्वतःच्या हिमतीवरती करतोय, हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
म्हणून प्लीज सपोर्ट करा, कारण तुम्ही जर सपोर्ट करणार तर आम्ही हळूहळू काही ना काही नवीन असं आणत राहणार तुमच्यासाठी.
आणि जे काही आम्ही करतो तुम्हालाच सांगून करतो, आणि तुम्ही जेव्हा आम्हाला सजेशन देताय तेव्हाच आम्ही हे सर्व करतो, बरोबर ना?
हो बरोबर. हो,
तर आता बघा ना, रात्रीचे वाजले 12:15 आणि रात्रीचे 12:15 निघालो. आता आपल्याला पोहोचणार, बेलापूरला पोहोचणार, बस येईल मग ती आपल्याला Surat मध्ये.
12:30 वाजेपर्यंत आपण पोहोचू तिथे बेलापूरला. 7 वाजेपर्यंत, 7, 7:30ला पोहोचवणार. आपण सकाळी पण शूट करणारच किती वाजता आपण पोहोचणार.
हा, तर चला आता डायरेक्टली आपण ना तुम्हाला थोडंसं मी ट्रॅव्हल दाखवणार, बस दाखवणार, मग डायरेक्टली आपण ना हॉटेलला गेल्यावरती बोलूया. आता ना आम्ही रिक्षामध्ये आहोत. जसं आम्ही रिक्षामध्ये बसलो एवढा जोरात पाऊस चालू झालाय ना,
आणि थंडी पण लागते कारण आता किती 12:30 वाजून गेले.
भरपूर. हा,
आपली बस काय 1 वाजेपर्यंत येणार आहे, पण आपण लवकर पोहोचलेलो बरं आहे 5ला.
बरोबर. आणखीन एक तुम्हाला सांगायचं राहिलं आम्हाला, कारण आपण जो लास्टवाला साड्यांचा स्टॉक भरला होता ना, त्या स्टॉकमध्ये एक 15,000चा स्टॉक असा होता का साड्या आणल्यानंतर आम्हाला त्यांची डिझाईन आवडली नाही, म्हणून त्या डिझाईन आम्ही तुम्हाला दाखवल्या नव्हत्या. तर आता आपण कसं Surat ला चाललो नवीन स्टॉक आणण्यासाठी, तर तो 15,000चा स्टॉक आहे ना, तो आपण एक्सचेंजसुद्धा करणार आहोत. कारण त्या दुकानवाल्याने आपल्याला कसं सांगितलं होतं का तुम्ही 6 महिन्यानंतर तुमच्या जर साड्या सेल नसेल होत तर ते तुम्ही स्टॉक एक्सचेंजसुद्धा करू शकता. तर आता जस्ट आम्ही बेलापूरला पोहोचलो आहोत. हा बघा इथे
पाऊस पण थांबला ना येता येता.
पाऊस पण थांबला, बरा वाटलं थोडासा पाऊस थांबला.
हो.
सानू इथे बसली, सानू वाट बघते, झोप आली ना? झोपशील ना आता डायरेक्ट झोपणार?
झोपणार झोपणार, थांब आता थांब.
आता बस यायचा टायमिंग पण झालेला आहे, 12:45 वाजलेला आहे. मस्त रोड खाली खाली आहे, पाऊस पण थांबलेला आहे. बस येईपर्यंत थोडासा अजून असा थांबला पाहिजे नाही. फायनली बसमध्ये आम्ही चढलो आहोत. हे बघा कशी आहे सीट, छान आहे ना? हे
लास्ट टाइम आलेलो आम्ही Surat वरून रिटर्न येताना, तेव्हा हीच आम्ही बस केलेली. पण बघा ही.
तिघांना एकदम कम्फर्टेबल होतोय आणि आम्ही दोनच तिकीट करतो कारण सानू ऍडजस्ट होते आमच्यासोबत.
हा, कारण ती नाही मग ये झोपणार नाही इकडे तर.
हा
आणि आपल्याला ब्लँकेट पण सोबत घेऊन यावं लागेल.
दोन सीट आम्ही हे केलेले आहेत सिलेक्ट आणि आम्ही ऍडजस्ट करत जातो दरवेळी.
आम्ही ऍडजस्ट करत जातो.
बघा इथे सानू आता मस्तपैकी झोपणार आहे.
आपण जागा होते झोपण्यासाठी, असं काय नाहीये.
हा जागा बिगा होते, असं काही प्रॉब्लेम नाही.
हो, एक 6 तासाचीच गोष्ट आहे, मग आपण कसं पोहोचतो तिथे.
जेव्हा तुम्ही लास्ट वाला आपला साड्यांचा स्टॉक बघितला ना, तेव्हा आम्हाला काही ह्या ट्रॅव्हल्स बद्दल माहित नव्हता, साई दर्शन ना ट्रॅव्हल्स बद्दल.
माहिती नव्हतं. हो हो,
तेव्हा आम्ही ना म्हणजे असंच आम्ही बुक केलं ऑनलाईन, तेव्हा एवढा एक्सपिरियन्स खराब होता ना.
आलेलो तिथून येताना, रिटर्न येताना.
मग नंतर आम्ही Surat ला जेव्हा गेलो, मग नंतर आम्हाला इकडे आपल्या मुंबईमध्ये यायचा होता, तेव्हाही आम्ही बुक केले होते येता वेळे.
हो
तेव्हाच आम्ही ठरवलं आता जेव्हा पण कधी आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे तर साई दर्शन या ट्रॅव्हल्स मध्येच करूया, कारण एक कम्फर्टेबल आपल्याला एक सीट भेटते आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी झोपून आपण जाऊ शकतो.
हो हो, प्रायव्हसी पण मिळते, म्हणजे कसं की आपल्याला पुन्हा डोअर एकदम बंद करता येते, लॉक करता येते.
हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा हा डोर आहे ना, अरे हे बघा पूर्ण लॉक आता असं केलेलं आहे, काही टेन्शन नाही.
कसं आपण आपले फॅमिली हो ना.
आणि आता तुम्हाला सांगतो तर याचा अर्थ हे नाही का हा प्रमोशन व्हिडिओ आहे, नाहीतर तुम्ही समजणार प्रमोशन केलं का एवढं सांगतात. तर आम्ही म्हणजे या साई ट्रॅव्हल मधनं आमचा एक्सपिरियन्स चांगला आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
आणि कोण आपल्या युट्यूब फॅमिली Surat ला जात असेल काही कामासाठी तर साई दर्शन ट्रॅव्हल्स तुम्ही बुक करू शकता.
हा, साई दर्शन.
छान आहे, कारण आम्ही का शेअर करतोय कारण तुम्हाला पण हेल्प व्हावी आपल्याकडून आणि युजफुल आहे. बघा ना, आपण जातो, आपण लास्ट टाइम गेलेलो, बापरे एकदम थर्ड क्लास, आमचा एक्सपिरियन्स एकदम खराब होता, म्हणजे वेगळं वाटत होतं.
थर्ड क्लास एक्सपिरियन्स होता. हा,
याच्यात आम्ही आता झोपलो नाही, कम्फर्टेबली झोपतच राहणार आणि सकाळी उठणार आणि ते उठवणार आपल्याला नॉक करून.
आणि हा ते स्वतः म्हणजे उठवणार, हॉटेलमध्ये जेवायचं एक टायमिंग असते तेव्हा पण उठवणार, वॉशरूमसाठी पण आपल्याला एकदा हे करतात, स्टॉपवरती लॉक करतात.
हो, नॉक करतात, प्रत्येकाला हे करतात की उतरायचं आहे का तुम्हाला, तर आम्ही तर झोपूनच राहतो कारण 6 तासात काय घरातून सगळं जेवण वगैरे सगळं करून आलो.
आता 1 वाजलाय, करेक्ट 1 वाजलाय. आता आपण निघालो करेक्ट तिथे ना आपण 7 ते 7:30 वाजेपर्यंत पोहोचू.
पोहोचलो. हो
तर आमचा तिकीट पण सांगतो तुम्हाला. जेव्हा आम्ही म्हणजे तिथं ऑफलाईन तिकीट काढलं ना तेव्हा आमचा 1600 रुपये झाला आणि आम्ही आता ऑनलाईन हे केला ना तर आमचा किती 1300 रुपयामध्ये झाला.
हो,
तर आता आपण 7:30 वाजेपर्यंत Surat मध्ये पोहोचणार साड्यांच्या शॉपिंग करायला.
पोहोचलो. हो,
तर डायरेक्टली आता आपण हॉटेलला गेल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा.
काय लागलं डाग?
तर फायनली आता ना आम्ही हॉटेलमध्ये आहोत. स्नेहा सानूला रेडी करते.
हो,
आणखीन आज ना बस लेट झाली ना,
2 ते 3 तास लेट झाले कारण पाऊस पडत होता.
ॲक्च्युली पाऊस एवढा पडत होता ना, भरपूर पाऊस पडत होता आणि त्याच्यामध्ये ट्रॅफिक पण मिळाली, त्याच्यामुळे 2 तास बस लेट झाले.
हो,
आणि आता मी हॉटेलमध्ये चेक इन केलं आहे आणि मस्तपैकी आंघोळ करून रेडी पण झालो तिघे पण.
एवढी झोप आली आहे ना की झोप पण पूर्ण नाही झाली आहे, कारण कसं आपण लेट बसलेलो, 1ला काहीतरी बस आलेली, मग ते जास्त कसं थोडं कंजेस्टेड पण झालं.
हो हा
मला वाटतं आपण सीट थोडी पुढे घेतलेली म्हणून ना.
हा,
तर ठीक आहे, चला आता आपण जाऊया, काहीतरी नाश्ता करूया आणि मग आपण साड्यांची शॉपिंग करूया. वा, ब्लॅक ब्लॅक ना, तिने मम्मा सारखं ब्लॅक ब्लॅक घातलं ना जानू.
सानूची आणि स्नेहाची ड्रेसिंग बघा आज मॅचिंग मॅचिंग. तर चला आता भूक लागली तर चला मस्तपैकी काहीतरी नाश्ता करूया, मग नंतर शॉपिंग करायला जाऊया, साड्यांची शॉपिंग. काय बघते सानू? आम्ही आता हॉटेलमधून बाहेर निघतोय. बघा फिश टँक वगैरे आहे, म्हणजे घराला हे गेलेलं आहे ना याही हॉटेल.
हो, एकदम असं क्लासिक सारखं ठेवण्याचा प्रयत्न केलाय.
ये दाखव तरी.
काय?
चल चल चल.
ये किती छोटा फिश ठेवलाय.
अच्छा, छोटा फिश पण.
हो फिश आहे त्याच्यात. हा चल जायचा, चल जाऊ, चल चल आपले टाइम होते.
चल ये ये.
तर आता आम्ही हॉटेलमधून बाहेर निघालो. आणखीन बघूया आता हॉटेल इथला काय आपल्याला एवढं काही माहिती नाही.
हो ना,
लास्ट टाइम आलो तेव्हा आपण हॉटेलमध्येच ब्रेकफास्ट केला होता.
ब्रेकफास्ट केलेला. हो, तो छान होता पण.
हा छान एकदम टेस्टी होता. पण यावेळेस कसा आणि कसा आम्ही कंटाळलो पण होतो आणि ब्रेकफास्टचा टाइम इकडचा हॉटेलचा कसा 11 वाजेपर्यंत असतोय, तर याच्यामध्ये काही ब्रेकफास्ट आपल्याला भेटला नाही आणि आपण आजच रात्री चेकआउट करणार आहोत.
हो,
तर ते ब्रेकफास्टचे जे 300 रुपये इन्क्लूड असतात ना ते कमी केलेले आहेत याच्यामध्ये.
कमी केलेलं. हो,
तर चला आता एक चांगलं कुठलं तरी हॉटेल आपण शोधूया आणि मस्तपैकी नाश्ता करूया आणि नंतर जाऊया शॉपिंगला. तर आता हे बघा इथे सानूला खारू दिसली.
ही बघा काय काय ते पीनट्स, इथे एक आहे आणि तिकडे एक आहे. जायचा चल. लास्ट टाइम हे बघा तिथे आम्ही त्या हॉटेलमध्ये राहिलो होतो ना, स्टे केला होता हॉटेल डायमंड, एकदम थर्ड क्लास express.
हॉटेल डायमंड एकदम थर्ड क्लास, एकदम third class Hotel service होती आणि काहीच नव्हता बरोबर.
हा, आणि इकडे ना जेवढे पण हॉटेल आहेत ना, एवढे म्हणजे जसे पैसे घेतात ना त्या क्वालिटीमध्ये हॉटेलच नाही ना इकडचे.
ये सांगू काहीच नाही. आता आपण घेतला तो पण थर्ड क्लासच आहे, पण जाऊ दे, आपलं काम आहे, आपण आलोय. आणि आपण कसं ते डोरमेट्री वगैरे मध्ये पण पटकन जाऊ नाही शकत. आता कसं तिथे कसं आहे काय आम्ही कधी गेलो नाही म्हणून आम्हाला काय आयडिया नसते.
हा.
पण जे एकटे एकटे येतात ते डोरमेट्री मध्ये येऊन जाऊन मस्त रेडी होऊन निघून जातात.
हम्म.
पण आपण कसं फॅमिली बोलल्यावरती हॉटेल रूम घ्यायलाच लागतं, आपले कपडे असतात, ना बॅग असतात.
हा. हो,
मग आता ठीक आहे, जाऊ दे.
पण हॉटेल बद्दल बोलायचं एवढं खास नाही हॉटेल इकडे.
नाही आता जिथे आहे तर वास बीस खूप येते गंदा.
वास बीस किती घाण बी नसतोय ना.
ते कसं असतं सगळे बिझनेस रिलेटेड लोक येतात, मग ते स्मोकिंग करतात, आपल्याला कसं जमत नाही ते, मग ते नको वाटते.
हा, आता पण जवळजवळ आम्ही जवळजवळ 7-8 हॉटेलला आपण चेक केले ना.
चेकआउट हो चेक केला पण एक पण चांगला नाही. आता हा जरी भेटलाय तरी प्राइस इतका हाय आहे की काय सांगणार, अजिबात काहीच नाहीये तिथे.
1600 रुपये, 1600 रुपये घेतले ना.
हा टीव्ही नाहीये, वायफाय नाहीये, काहीच नाही, गीझर सुद्धा नाहीये, गीझर पण नाहीये.
टीव्ही आहे पण ती चालू नाही, म्हणजे असं नवीन काम चालू आहे, ग्रीझर पण नाही त्याच्यामध्ये. तर आपल्याला कुठे जास्त तिथे राहायचं आहे.
ठीक आहे राहू दे.
आता आपण आंघोळ केली, निघालो आणि मग नंतर हा तेच.
मग तेच ना, नाही राहायचं तरी 1600 रुपये पे करायचं, हे गोष्ट मोठी आहे ना.
हा
800-1000 रुपये पण ठीक होते.
हो. तर आता आम्ही काय केलं माहिती आहे का, नाश्ता करण्यासाठी हॉटेलच इथे धड काही दिसतच नाही, सगळीकडे चायच्या टपऱ्या या सर्व दिसतात आणि बिझनेसचे ऑफिस दिसतात.
हो
तर आम्ही काय करतो आता डायरेक्टली आपण ना साड्यांची जी शॉपिंग करायची ते साड्यांची शॉपिंग करायला जातो आणि दुपारी बघूया कुठेतरी जेवायला जाऊया.
हो हो.
इकडे ना बहुतेक हे बघा तुम्हाला अशा गाड्या दिसतील, म्हणजे कपडा आहे त्याच्यामध्ये आणि मग साड्या डायरेक्ट रेडी करतात. हे बघा, हे डायरेक्ट फॅक्टरीमध्ये जातात. या साईडला ना मंदिर भरपूर आहेत आणि हनुमान मंदिर भरपूर आहेत ना, बजरंगबली.
हनुमान मंदिर आहे ना.
हे बघा जागे जागेवरती आहेत ना.
हो आज शनिवार पण आहे ना.
आज शनिवार पण आहे, आज तुझा उपवास पण आहे ना.
हो उपवास म्हणजे व्हेज वाला उपवास, आणि श्रावण आहे आपला, तर आता चालूच आहे.
हा हो बरोबर. तर आता आपण आपल्या लोकेशनवरती आलो आहोत. तर फायनली जिथून आपण साड्या घेतल्या होत्या त्या शॉपमध्ये आलो आहोत. हे बघा या सर्व एक्सचेंज करायचे आहेत. तर आता पटापट आपण एक्सचेंज करूया आणि जे जे आपल्याला आवडतात त्या साड्या घेऊया आणि जाऊया घरी. आपका ये एक्सचेंज जैसे अभी हम लोग लेके आए, ये कितने महीने तक रहता है? 6 मंथ.
एक सेट दो सेट का
नहीं नहीं, लेने के टाइम बोले थे 6 महीने में, ऐसा बोले नहीं थे कि नहीं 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 दादा, ये देखो मैं महादेव का भक्त हूँ, मैं थोड़ा सा भी झूठ नहीं, मेरे ऑडियंस को पता है मैं थोड़ा सा भी झूठ नहीं बोल सकता हूँ इसमें.
अगर आपने बोला होता ना कि 2 से 3 ही सेट लेंगे तो फिर हम लोग उसी हिसाब से.
हाँ
ये सिस्टर आपको भी ना यही बोला हुआ है कि कोई भी आपको आप लेके जाते हो, कोई एक दो सेट में
नहीं नहीं नहीं
एक दो
दिक्कत आई ना
नहीं नहीं,
सेट नहीं बोला दादा, नहीं तो हम लोग इतने दूर से फिर से आते क्या मुंबई से?
2 सेट के लिए आ सकते हैं हम लोग.
कितना सेट है? वो सेट टू सेट ही है क्या?
सब सेट टू सेट एक.
तो दिखा और हिसाब में कर एडजस्ट बोल के देगा.
बघितलं नाही, हे लोक किती तोंडावरती खोटं बोलतात. जराशी मागं जर व्हिडिओ घेतले ना, व्हिडिओमध्ये सुद्धा हा माणूस बोललेला आहे का 6 महिन्यामध्ये तुम्ही एक्सचेंज करू शकता. जर याने आपल्याला एक्सचेंज करून दिलं नसतं ना तर याची वाटच मी लावली असती. तर चला आता आपण साड्या पटापट चॉईस करूया आणि जाऊया घरी जेवायला, हॉटेलमध्ये जेवायला.
हो हो ना, घरी घरी बोलतात हे, घर तर आपलं भरपूर लांब आहे.
<laughs> तर फायनली साड्यांचा कलेक्शन झालेलं आहे. सानू साईडला व. तर सर्व कलेक्शन आम्ही घेतलेलं आहे.
आणि खूप सुंदर कलेक्शन घेतलं या टायमिंगला.
आणि
आणि या टायमिंगला कसा चांगले रेटचे पण हायवाले पण घेतले आपण क्वालिटीचे, आणि मीडियम रेंजवाले पण घेतले की प्रत्येकाला घेता यायला पाहिजे असे.
आणि जेव्हा तुम्ही बघितलं असणार, जेव्हा आपण साड्या आपण एक्सचेंज करायला, म्हणजे आम्हाला जे आवडलं नव्हतं कलर ते एक्सचेंज करायला आलो होतो, तर कसं सांगत होतं म्हणजे एक्सचेंज करून देत नव्हतं.
हो हो,
पण नंतर जेव्हा आपण कॅमेरा ऑन केला आणि जे काय ते रिअलिटी सांगितलं तेव्हा कसं सांगितलं, घाबरलं घाबरले
तेव्हा बरोबर हे केलं, म्हणजे देतच नव्हते. मग आम्ही भरपूर बोललो तेव्हा मग हे झालं. तर आम्ही ना म्हणजे पहिले ना बोलले की ना हे असं बोलते एवढे सारे सेट आणले तुम्ही, म्हणजे 3 ते 4 सेट घेऊन गेलो आपण, जे आम्हाला वाटलं की ते चांगले नाहीये.
होत नाही. त्याही सांगितलं एक्सचेंज होतोय पण फक्त 2च सेट म्हणून सांगितलेला. तर आम्ही सांगितलं तुम्ही असं बोललेच ना, ते जेव्हा आम्ही माल घेतला तेव्हा मी सांगितलं तुमचा जो काही माल राहील तो आम्ही घेऊ, फक्त सेट वाईज राहिला पाहिजे.
असं बोललंच नव्हतं, म्हणून तर एवढे कॉन्फिडेंटली आम्ही आलोय ना मुंबईवरून Surat वरती, तर त्यांना वाटलं. आणि मग जेव्हा आपण बोलायला लागलो तेव्हा आम्ही जर हे बोलले महादेवाचा भक्त आहे, मी खोटा नाही बोलत, मग लगेच हे केला ऑब्विसली.
का पण आपण असं खोटं कधी कधी बोलतच नाही आम्ही.
हा ना,
जर त्याने चेंज नसेल केलं तर त्याची वाट लावली असती मी इथे ऑन कॅमेरामध्येच.
हा मग काय, हो ऑब्विसली.
पण नंतर मग त्याने समजलं त्यांचे म्हणजे याच्यावरनं.
आपण पैसे भरले, आपल्याला नाही आवडलं, नंतर आपल्याला वाटलं नाही आवडत, तुम्ही बोलले म्हणून आम्ही घेऊन आलो.
दाखवण्याचं तात्पर्य काय, खूप जण असं म्हणजे बिझनेसमध्ये उतरतात नवीन नवीन, पण त्यांना माहिती नाही अशी फसवणूक होते बिझनेसमध्ये.
फसवतात,
हे लोक फसवतात. पहिले तुम्हाला सांगणार का तुमच्या एक्सचेंज होणार.
गोड गोड बोलून विकून टाकणार माल, आणि असं कन्फ्यूज करणार ना की हे घ्या हे घ्या हे घ्या.
हा
मग आपण काय करतो, चांगलं घेतो पण त्यांच्या चॉईसचं घेऊन टाकतो, मग त्यांची चॉईसची घेतो तर आपल्या कस्टमरना ते आवडत नाही.
हा.
मग मी आता बोललो, मी माझे आम्ही दोघेही डोळ्यांनी बघणार, ते सिलेक्ट कर ते काढा, तर ते तसंच आता केलं. आता तुम्हाला 100% आवडेल.
आणि नवीन नवीन असल्यावरती कसं मग आपण कन्फ्यूज होतो, आपण काय पण घेऊन जातो, ते सांगतात तसं आपण घेऊन जातो. आणि एकदा बिल केला ना का लास्ट टाइम पण आपला बिल झाला आणि बोलते तुम्हाला जो काही रिटर्न करता तुम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये करू शकता असं सांगितलं.
करू शकता.
तर असे फसवले जातात जे नवीन नवीन बिझनेसमध्ये असतात, पण त्यांना माहीत नव्हतं लास्ट टाइम आपण यूट्यूबवर आहोत, यूट्यूबची पॉवर काय होती आहे ती जेव्हा कॅमेरा काढला तेव्हा समजलं.
आणि कसं आहे ना, इथे जर येत आहे ना तुम्ही, आता आम्ही कसं आम्ही घेऊ शकतो, जर तुम्ही येता तर कोणतरी मोठा माणूस सोबत घेऊन या ज्याला नॉलेज आहे या गोष्टीचा.
हा हा, म्हणजे Surat मध्ये असे भरपूर फॅक्टरी आहेत.
फसवतात पण खूप भरपूर.
हा, फसवतात भरपूर पण.
ये इथे एजंट गिरी भरपूर चालते. लास्ट टाइम तसं झालं, आम्ही Surat ला आलो, डायरेक्टली आम्हाला घेऊन आले म्हणून आम्ही घेतला.
हा
पण आता आम्ही विचार केला की जेव्हा पण नेक्स्ट टाइम येणार तर आम्ही आमच्या रँडमली कुठेही जाणार.
हा, चॉईसचा घेणार.
आता या टायमिंगला पण झालं, आपली एवढी शॉपिंग झालेली आहे, अजून पण आहे, ते नंतर आपण घेऊन जाणार परत येऊन.
हा, शॉपिंग केलेली आहे. सर्वात पहिले आपण हॉटेलला जाऊया, हॉटेलला ठेवूया. सकाळी नाश्ता नाही केला तर मस्तपैकी जेवणसाठी एक चांगला हॉटेल बघूया.
ऑर्डर बघूया.
तर आता आम्ही सर्व साड्या ना हॉटेलमध्ये ठेवलेल्या आहेत, जेवढं आपण कलेक्शन घेतलेलं आहे. आणखीन आम्हाला कलेक्शन घ्यायचं आहे, तर आम्ही विचार करतो का पहिले जेवून घेतो.
पहिले जेवूया, कारण आता 2 वाजत आले, जेवून मग जाऊया आरामात.
हा, व्हेज हॉटेलमध्ये आलो. काय सानू करणार? सानू मेनू बघ,
सानू बघते काय खायचं ते,
काय घेणार?
बघू दे तिला.
नॉनव्हेज नाही भेटणार, व्हेज फक्त. आता ना आमचं जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आम्ही मागवलेला काय मटर पनीर,
मटर पनीर, दाल तडका, काय टेस्टी नव्हता एवढा, यांना नाही काय आवडला, पण मी आता काय मागवलं तर खायला लागेल असं आहे.
काहीच नाही. आपण बाहेर आलो तर कसं आहे माहिती आहे का, नाविलाज असतं, खायला तर लागणारच.
हो हो,
पोट भरला नाही तर मग आपल्या अंगामध्ये ताकद कशी येईल? फिरण्यासाठी आपण रेडी कसं होणार? तर आता मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे, एनर्जी फुल आहे तिघांमध्ये आता.
एनर्जी पाहिजे ना.
आणि आता चल कलेक्शन घ्यायला, साड्यांची शॉपिंग करायला, नवीन कलेक्शन बघायला चालू.
आता चालू आहे परत साड्यांची शॉपिंग करायला. हो,
तर चला कंटिन्यू. इकडे पाऊस आहे ना आता, आपल्या इथे मुंबईमध्ये कंटिन्यू पाऊस पडते, पण इथे येते जातोय येते जातोय.
चॉकलेट सांग पाहिजे.
आता दुपारचे वाजलेत 2:30 ना, सकाळपासून हा पहिला पाऊस इथं असा दिसतोय, तो पण येतोय जातोय येतोय जातोय.
हो,
कलेक्शन बघण्यासाठी बघा कुठे आलो.
मी इंस्टाग्राम वरून बघितलेला, तर बघूया ट्राय करूया, कारण कसं आहे लास्ट टाइम पण आम्ही असं ट्राय केलेला, पण जेवढा व्हिडिओमध्ये दाखवलं ना तसा कलेक्शन काहीच नव्हता आणि खूप हे होता.
हा बरोबर. आता एवढं लांब आलो तर आपण Surat ला तर जाऊन बघूया, नंतर असं नको वाटायला गेलो पण गेलो नाही.
हो, एकदा ट्राय करूया ना, गेलोच नाही. हो, तर एकदा ट्राय करूया कसं काय आहे, विचार लागेल कोणला तरी ना.
हा, हे बघा कुर्तीचा एक कपडा आहे.
अच्छा ओके.
काय सांगितलं त्यांनी?
कुर्ती बनवणार आहेत आता, ते सेट करतायत, पूर्ण मॅन्युफॅक्चर कसं करतात ते आपल्याला बघायला मिळणार आहे, पण ते डिझाईन करणार दुसरे आहेत, हे नाही आहेत.
हा हा हा, आता आम्ही हॉटेलमध्ये आलो. ते बघा हा एक स्टॉक आहे साड्यांचा, हा एक आहे.
हो, आणि बॅग मध्ये असे दाबून दाबून भरले ना, ते घरी गेले तुम्ही बोलले, एवढं साड्या घेऊन आलात तुम्ही, भरपूर बापरे दम लागलाय ना.
हा.
हा, आणि आता हॉटेलमध्ये आलो तर आता थोडासा 1-2 तास आराम करतो, कारण रात्रीची बस आहे आपली.
हो.
आणखीन आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हे बघा, आज आम्ही इथे Surat ला आलो हे दाखवण्याचं कारण काय होतं माहिती आहे का? कारण खूप जण कमेंट करत होतं का अश्विन दादा, स्नेहा, तुम्ही साड्या नक्की कुठनं आणता, तुम्ही नक्की म्हणजे
बरोबर. हो, खूप लोकांना वाटत होतं की आम्ही कुठून तरी जवळपास मधून घेऊनच तुम्हाला हे करतोय, रिसेल करतोय, पण असं काही नाहीये. आम्ही भरपूर मेहनत घेतोय. लास्ट टाइम पण आम्ही आलेलो Surat ला, त्याच्यानंतर पण आलेलो एकदा ना, 2 वेळा झालेला आहे.
हा, पण फक्त एवढाच फरक का आम्ही त्यावेळेस व्हिडिओ नव्हता शूट केला, पण असं वाटलं आम्हाला का हे तुम्हाला हे तुमच्यासोबत आम्ही शेअर करायला पाहिजे का आम्ही साड्या Surat वरनं आणतो हे दाखवायला पाहिजे, जेणेकरून ज्यांच्याही कोणाच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असेल, डाऊट असेल तो दूर होईल.
हो, तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. डाऊट असेल, हां, ते दूर होईल. बरोबर.
तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन कलेक्शन बघण्यासाठी रेडी आहात की नाही सर्वांनी आम्हाला कमेंट करून सांगा.
हो हो,
I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.